मित्र हो, व्हिडिओमध्ये आपण करांदाच्या फळांनी लगडलेल्या वेली पाहू शकता. करंदालाच Ariel Yam असंही म्हटलं जातं. आता ही व्हिडिओमध्ये जी वेल पाहत आहोत त्या कोकण कालिका या जातीची असून ही जात दापोलीच्या डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठाने विकसित केलेली आहे. शेतकरी बंधू हे पीक 3.5 ते 4 महिन्यात घेऊन त्यापासून तब्बल 4 ते 5 टन प्रति हेक्टरी उत्पादन मिळवू शकतात. याची लागवड जर शेतकऱ्यांना करायची झाली तर त्यांनी 1 बाय 1 मीटर अंतरावरती लागवड करावी. त्यासाठी 300 ते 500 किलो बियाणं प्रति हेक्टरी आवश्यक असतं. आता करांदा जर आपण बघितलं तर पचनसंस्थेचे विकार, श्वसनाचे विकार तसेच त्वचा विकारांवरती अत्यंत गुणकारी असल्यामुळे ग्रामीण भागात आजही करांदा हा आवडीने खाल्ला जातो. अशा या गुणकारी करंदाचा आपणही आपल्या आहारामध्ये समावेश करायला हवा आहे. मित्र, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. आमच्या पेजवर, चॅनलवर नवीन असाल तर पेजला फॉलो करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.